सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. आता आज रात्री 12 वाजेनंतर एक पुढच्या 1.5 तासानंतर 2025 साल सुरू होणार आहे. तर येणाऱ्या वर्षाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा.
राम राम मित्रांनो, राम राम. अरे काय मित्रांनो, गाठ नाही, भेट नाही, उठ नाही, बस नाही, खाणं नाही, पिणं नाही. पिणं दुसऱ्याच्या पैशाचं नाही. हा कोल्ड्रिंक्स कोणी पाहिजे तर चालतंय, पण तुम्हाला सांगतो मी विमानाचा ड्रायव्हर झालोय. ww.com नावाचा कोर्स केला आणि विमानाचा ड्रायव्हर झालोय. काय पायलट? अरे हे लेचा शब्द वाटतोय ड्रायव्हर, कसा भारदस्त शब्द वाटतोय की नाही? तुम्हाला सांगतो मी विमानाचा ड्रायव्हर झालो, याच्यावर सगळ्या जगाचा विश्वास बसला. पण माझी संगी, माझी मैत्रीण, तिचा माझ्यावर विश्वासच बसेना. म्हणलं ए संगे, मी विमानाचा ड्रायव्हर झालोय. तो काय म्हणते, चल फेकू नका का तू. म्हटलं ए संगे, कुछ भी करने का लेकिन विमान ड्रायव्हर का इगो हात नाही करने का. म्हणून तुला खोटं वाटायलंय? म्हणलं चल. असं विमानापाशी संगीला आणलं. म्हणलं तुला मारुतीच्या पाराला अशी चक्कर मारून दाखवतो. ह्या विमान अशी संगीत हो बसली. मग मी असं विमानात बसलो, विमानाचं दांडकं वाढलं, हँडल वाढलं, बाट बाट बाट, विमान डायरेक्ट ढगात. विमान ढगात, खाली बघती संगी. विमान ढगात, खाली बघती संगी. वरती गेल्यावर झाली का पंचायत? हो पंचायत झाली, विमानाचं घासलेट संपलं. मग
या जेवायला या सगळे. कशा आहात?
मी आधी पडले, मग आता.
हे राजू नका. हे जे बनवलेलं आहे पुलाव वगैरे, हे यांनी बनवलंय. सगळं सामान आम्ही आणून दिलेलं आहे साहित्य, त्याच्यामुळे यांनी बनवलेलं आहे छान. हे जे तांदूळ आहेत ना, तांदूळ पहिले दुसरे आणले होते, मग मला जाऊन चेंज करायला लावले यांनी,
काय काय
त्यामुळे छान झालेलं आहे. हे तांदूळ आहेत ना दावतचे, पुलाव आणायला सांगितले मला आधी, नंतर बिर्याणी आणायला सांगितले.
हे नाही, पण जेवण उत्तम झालंय. नाही पण खरंच म्हणजे पुलाव आणि भाजी उत्तम झाली, एक नंबर झाली.
खरंच छान झाले आणि पाव अतिशय छान पद्धतीने शेकवले.
अक्षदा मस्त होते ना पुलाव?
Thank you.
आता
आशिष सर, जेवण कसं आहे? एकदम बढिया.
ते कॅमेरा मागचा माणूस कॅमेरा समोर एक वाक्य बोलला ना, हे खूप आहे. तुला आठवतं ना 500 एपिसोडला कॅमेरा समोर येतच नाही तो.
हे आहेत आमचे डीओपी आशिष दादा अग्रवाल आणि ह्या आमच्या वहिनी विनीता वहिनी.
सगळ्यांचं अभिनंदन. Thank you. Bye.